आपण पाकिस्तानपेक्षा दहा पट मोठी अर्थव्यवस्था आहे, तरी पण आपली आता पॅरिटी झालेली आहे, कारण त्या एका चुकीमुळे. कारण कुणीही तुम्हाला आता हॉट वॉर, समोरासमोर रणगाड्याचं युद्ध किंवा बंदुकी युद्ध किंवा एकमेकाच्या प्रदेशात आपलं सैन्य जाऊन तो प्रदेश काबीज करायचं होणं शक्य नाही. कारगिल जेव्हा युद्ध झालं तेव्हा क्लिंटनचे सारखे फोन होते की तुम्ही थांबवा आता लगेच. आणि आता सुद्धा आपण पाहिलं की लगेच ट्रम्पचे फोन सुरू झाले आणि थांबवा म्हणून शेवटी ट्रम्पने थांबवलं आणि आपल्याला काही करता आलं नाही. आणि त्यामुळे मग एक असा विषय निघाला की मग मोदींनी का मान्य केलं? पहिल्या दिवशी आपला संपूर्ण पराभव झाला. सात तारखेला जे हवाई युद्ध अर्ध्या तासात झालं त्यामध्ये आपला टोटल पराभव झाला, हे कोणी मान्य करो वगैरे न करो. आणि त्यामुळे त्या दिवशी भारताची जी विमानं पाडली त्या दिवशी सगळा भारताचा एअरफोर्स हा ग्राउंड झाला. त्यानंतर एकही विमान उडलं नाही. तर कुठेही विमान उडलं की पाकिस्तान तुमचं विमान ग्वाल्हेर असेल किंवा भटिंडा असेल किंवा सिरसा असेल तिथं पाडायची शक्यता असल्यामुळे आपलं कम्प्लीट एअरफोर्स ग्राउंड झालं. आणि आर्मी काही कुठे जाऊ शकली नाही, कारण तिथं अनरिटन असा आपला करार झालेला आहे अमेरिका आणि मोठ्या राष्ट्रांच्यावर की एकमेकाच्या सरहद्दीवर क्रॉस करायचं नाही. तो करार कारगिल युद्धाच्या वेळेला झाला होता. तेव्हा कारगिल युद्धामध्ये वाजपेयी असताना जेव्हा आपण कारगिलमध्ये काही करू शकत नाही असं दिसलं की ते वर आहेत आणि आपण खाली आहोत, त्यामुळे आपण काही हे त्यांना हटवू शकत नाही कारगिलमधून, तेव्हा एअरफोर्सनी विनंती केली की आम्हाला एअरफोर्स वापरायची परवानगी द्या. पण त्याला वाजपेयींनी शेवटपर्यंत नकार दिला, पण शेवटी मग नाईलाजाने त्यांनी परवानगी दिली पंचवीस मेला नव्याण्णवला. आणि लगेच सव्वीस मेला आपले मेक्स उडाली आणि त्यांनी कारगिलचे तिथली माणसं घालवली. पण तिथं अट अशी होती की तुम्ही इंटरनॅशनल बॉर्डर क्रॉस करायची आणि ती आज पण पाळली जाते.